स्वर्गीय विकास सावंत यांची उणीव राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या स्नेहसंमेलनात भासली. यावेळी भाषणावेळी संस्था अध्यक्ष विक्रांत सावंत भावूक झाले.
संध्याकाळ सुवर्ण आपल्या आयुष्यात लाभली, पण आज आम्हाला सर्वांनाच मगासपासनं मागचे दोन अडीच तास आमच्या सर्वांच्या बोलण्यात आमच्या सर्वांचे माजी अध्यक्ष विकासभाई सावंत यांची आठवण ही नेहमी येत राहते. माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना मी आवाहन करतोय, इथे माझे सर्व विद्यार्थ्यांचं लक्ष आहे माझ्यावर? लक्ष आहे का मित्र? मी तुमच्या समोर तुमच्या संस्थेचा अध्यक्ष म्हणून नाही, तर तुमच्या समोर माझ्या वडिलांचा मुलगा म्हणून तुम्हाला सगळ्यांना हाक मारतोय. सहा महिन्यापूर्वी आपल्या सर्वांचे लाडके अध्यक्ष माझे वडील विकासभाई सावंत यांना आपण आपल्यातनं गमावलं, पण त्यांची उणीव ही आपल्याला पावला पावलावर भासत राहते. त्यांनी जे या प्रशालेसाठी आपला जीवाचं पर्वा न करता अक्षरशः ही इमारत सुरू असताना इमारतवर पाईप पकडून पाणी मारायचं काम सुद्धा त्यांनी केलं. तुमच्या जीवाला त्रास होईल, तुमच्या जीवाचं काय होईल असं जेव्हा आम्ही सांगायचो तेव्हा विकासभाईंनी कधी स्वतःची पर्वा नाही केली. त्यांनी आपलं आयुष्य हे तुम्हा मुलांसाठी समर्पित केलं, याचं मला सार्थ अभिमान एक मुलगा म्हणून लक्षात घ्या. आज आपल्या वडिलांना गमावून जेव्हा आज आम्ही तुमच्या समोर उभे आहोत तेव्हा आम्ही सर्व पोरके आहोत, लक्षात घ्या. पण आमची ताकद आमचे हे शिक्षक आहेत, लक्षात घ्या. आरपीडीचं प्राण आमचे हे शिक्षक आहेत, आमचे शिक्षकेतर कर्मचारी आहेत, ज्यांनी या संस्थेचा श्वास म्हणून, या प्रशालेचा श्वास म्हणून, या महाविद्यालयाचा, या कॉलेजचा श्वास म्हणून मागची कैक दशकं आपापला रोल छानपणे निभवत आहेत, लक्षात घ्या. तुमच्या सर्वांचे टीचर्स हे तुमच्या सर्वांचं आधारस्थान आहे, लक्षात घ्या, कारण ते आपलं रक्ताचं पाणी करतात. मला असं वाटतं सर्व शिक्षकांसाठी सर्व मुलांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया, एकदा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी शिक्षकांसाठी.